गर्लगुंजी-खानापूर रस्त्यावर झाड कोसळले. खानापूर तालुक्यात पावसाचा जोर सुरूच आहे. त्यामुळे तालुक्यात झाडे उन्मळून पडणे, फांद्या मोडून पडणे, वीज पुरवठा खंडित होणे असे प्रकार सुरूच आहेत. मंगळवार दिनांक दोन रोजी दुपारच्या वेळी गर्लगुंजी-खानापूर रस्त्यावरील गर्लगुंजी गावच्या वेशीतील माऊली मंदिरजवळ भले मोठे झाड उन्मळून पडले, मात्र जीवितहानी झाली नाही. लागलीच वीज पुरवठा खंडित करून झाडाच्या फांद्या तोडण्यात आल्या व वाहतूक सुरळीत करण्यात आली. गर्लगुंजी-खानापूर रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते, मात्र धोका कुणाला पोहोचला नाही. या रस्त्यावरून खानापूरला वाहनांची व बसेसची ये जा सुरू असते. तसेच हायस्कूलच्या विद्यार्थिनी ये जा करत असतात. याचा धोका कुणाला पोहोचला नाही.